आम्ही जाणार तिथं वरच्या साईडला, म्हणजे चेचच्या जवळ ज्या खिडक्या आहेत त्या बघण्यासाठी. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी असं चेकिंग होतात तिकिटाच्या. आता मी तिथं जाणार आणि तिथला व्ह्यू तुम्हाला सगळा मस्त दाखवणार वरपर्यंत काय आहे असं. स्टॅच्यू ऑफ युनिटी बघण्यासाठी आम्ही सगळे सगळे आम्ही गुजरातमध्येच फिरतोय सध्या. तर बघा आता मी तुम्हाला दाखवतो, हा बघा रस्ता चाललाय स्टॅच्यू ऑफ युनिटीला. चला आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटी तुम्हाला पण दाखवतो. सरदार वल्लभभाई पटेल यांचा तिथं भव्य दिव्य असा पुतळा आहे. तो दिसतोय स्टॅच्यू ऑफ युनिटी, सरदार वल्लभभाई यांचा पुतळा आहे मस्त मोठा. आम्ही तिथे आता जाणार, तर तुम्हाला पण दाखवतो. हे बघा. हॅलो मित्रांनो, आम्ही आलोय आता स्टॅच्यू ऑफ युनिटीला. इथं आम्ही गाडी लावली बघा, आणि इथून पार्किंगसाठी म्हणजे आम्ही तिकडे मागे गेलो होतो, त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन किलोमीटर लांब जावा आणि पार्किंग करा. तर इथं पार्किंग सगळ्यासाठी सुविधा आहे बघा, सगळ्या गाड्या लागल्या तिथं, म्हणजे खूप अशी भव्य दिव्य पार्किंग आहे इथं. ओम आम्ही सगळे रेडी झालोय आता स्टॅच्यू ऑफ युनिटी बघण्यासाठी.
अरे झोपायला झोपायला
हा ओम म्हणतो झोपायचंय, बोलतो झोपणार काही नाही. तर चला तुम्हाला दाखवतो मी स्टॅच्यू ऑफ युनिटी. आम्ही तिथं मध्ये जाण्यासाठी तिकीट असतंय ते पण बघू. इथं पार्किंग पन्नास रुपये आहे, म्हणजे कमी रेट आहेत. गाडी पण उन्हातच असते बघा, ऊन आहे सगळ्या साईडला. म्हणजे इथं झाडवड्याची कमतरता आहे, तर झाडवड लाव झाड जर लावलं तर बरं होईल आणखी, मला असं वाटतं. तर चला मित्रांनो, आम्ही निघतो इथून. इथून बसेस असतात, रिक्षा असतात जाण्यासाठी. आम्ही आता बस भेटते किंवा रिक्षा भेटो, दोघांपैकी एक घेऊ आणि जाऊया. तर चला, ओम बघा मस्त गाडी घेऊन बसलाय.
चला ना.
चल रे, याच्यात नाही बसायचे, चल ती फिरायची फक्त. बसची सुविधा फ्री म्हणतोय राज, आणि रिक्षाचे पाचशे रुपये लागतात म्हणतोय दोन तासाचे. आणि जर चार तास तुम्ही फिरायचं असेल तर चार तासाचे हजार रुपये घेतात. तर चला आम्ही बसचं तिकीट बघतो कसं भेटतं ते. इथं तिकीट भेटतात, तिकीट काउंटर आहे बससाठी इथं. आणि इथं बघा सगळे लोक बसले. तीनशे चा साठ रुपये तिकीट आहे मस्त, तीनशे साठ रुपये मोठ्या ॲडल्टचे आणि पोरांसाठी दोनशे वीस रुपये. तर चला भेटतो बसमध्ये. अशी बसण्यासाठी पण जागा ठेवली त्यांनी केलेली आहे बघा. हा ओमा ओमा आमचा लय खुश आहे. चला गर्दी होऊन जाईल म्हणून म्हणते. तिला मस्त सीट भेटल्या बसायला. बघा बस एकदम गचगच भरलेली आहे. आता आम्ही चाललो स्टॅच्यू ऑफ युनिटीला. Food and natural.
रुमाल, टोपी, मोबाईल आणि ओमाल ते बसलेत बघा पुढे. राज पण बसलाय पुढे मस्त एकदम. ते बघा ह्याच ब्रिजवरून आलो होतो आता आणि इथून मी ह्या साईडला म्हणजे ह्या साईड ह्या साईडला इकडे बघा बघा गाड्या जाताना दिसत आहेत. तिकडे मी गाडी लावली आहे पार्किंगसाठी, कारण की पार्किंगची व्यवस्था तिकडे नाही आहे. त्यामुळे आता आम्ही बसने तिथं चाललोय स्टॅच्यू ऑफ युनिटीला. स्टॅच्यू ऑफ युनिटी जात असताना ते लोक बसला गोल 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 फिरवून आता कुठं रस्त्याला आणली आहे. आता बघा, हे पाहण्यासाठी लोक लांबून लांबून येतात. मी तुम्हाला माझ्या व्हिडिओद्वारे दाखवतो आणि खरंच खूप छान अशी जागा आहे. बघा मित्रांनो, किती मोठी अशी प्रतिमा आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची. खास करून मी हेच बघण्यासाठी आलो होतो आणि माझ्या आई वडिलांना पण घेऊन आलो इथं. किती भव्य असं ग्राउंड आहे आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी तयार केली आहे. आलोय मी इथपर्यंत. आता या बसनेच आम्ही रिटर्न जाऊ. या स्टॉल आहेत बघा मस्त. आता आम्हाला काहीतरी खायचंय. हो, मला काय खायचंय बोल? हा, बर्गर नाही भेटत तिथं. बर, मग तिकडे नाही त्यांना खाऊ ना. मस्त आता बर्गर खाल्ला ओमनी आणि आम्ही समोसे खाल्लेत. आम्ही चाललो आता स्टॅच्यू ऑफ युनिटी बघायला. पूर अशी गर्दी इथं, असं काही मोकळा मोकळा नाही.
ते ते नाव दाखवते.
ते बघ काय स्टॅच्यू ऑफ युनिटी बघा, इथून काय सीन दिसतोय भारी.
ते नाही तिथून
आता आम्ही जाणार तिथं वरच्या साईडला, म्हणजे चेचच्या जवळ ज्या खिडक्या आहेत त्या बघण्यासाठी. म्हणजे आम्ही तिथं तिकीट काढलेलं आहे याचं.
ते झूम करा, ते ते छातीजवळ बटनाजवळ.
हा चला दाखवलं चला. ती सेक्युरिटी पास चेक झाली मागे, म्हणजे ते चेक करतात सी I S एफचे जवान आहेत तिथं मागे. आणि आम्ही आता आम्ही चाललोय पुढे. आता बघू इथं पण चेकिंग आहे, किती ठिकाणी चेकिंग होतं बघू. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी असं चेकिंग होतात तिकिटाच्या.
हे पुरं मोकळं होतं, हे पुरं मोकळं होतं, काहीच नव्हतं.
हा आता सगळे से आर बाई सेक्युरिटी पॅक केली आहे. तेव्हा मस्त वाटतंय ना. माझ्या आईला पण आनंद वाटतोय, कारण की माझी आई प्रत्येक <laughs> आईला वाटतंय विमानात बसायला चाललो. म्हणजे प्रत्येक वेळेला ते येतात, कधी कधी येतात, तर पण ते म्हणजे असं मनमोकळ्या मनाने फिरत नाहीत असं मला वाटतं. आणि आज मी जोडीला आहे त्यामुळे त्यांना म्हटलं चला फिरून घेऊ, नंतर कधी फिरणं होतं नाही होत, त्यांचं आता वय पण भरपूर झालंय, त्यामुळे चला आता पुढे पण सेक्युरिटी बघा करून दिली त्यांनी. याच्यामध्ये त्यांचं मशीन होतं त्यांच्या जो, त्यानुसार हे बघा सगळ्यांच्या पास पंचिंग केल्या जात आहेत आणि सगळ्यांचे ज्याच्या ज्याच्या पास दिले आहेत इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल वाटून घेतल्या आहेत पास सगळ्या. त्यामुळे आता चाललोय मध्ये. और चेकिंग आहे जेंट्स लोकांसाठी आणि हे बाजूला लेडीज, ह्या बाजूला लेडीजची आहे. आता बघा पाण्याचे मस्त वॉटरचे बनवले साईड, खूपच छान असे दिसत आहेत.
ओमा फोटो घ्यायचा, फोटो घ्यायचा ओमा तुला इथं. आमच्या ओमची पॅन्ट ढिल्ली आहे आज, त्यामुळे ओम नुसता पॅन्ट पकडून पकडूनच आहे. ओम पण मस्त दिसतोय एकदम. सगळे लहान मुलं इथं एन्जॉय करतायत. चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता स्टॅच्यू ऑफ युनिटीकडे. बघा गर्दी येते तिकडनं, आम्ही इकडनं चाललोय. मस्त फवारे लावले त्यांनी लोकांना गरम होऊ नये म्हणून. आणि बघा येते पाणी फवाऱ्याखाली. ओम राजला आनंद वाटतोय, पाणी वरतून येते आणि थंडगार वाटतंय म्हणून थकून बसलेत वाटतं आता. थक्या थकी का मग तुला पाणी भर का?
काय तेजू काय तेजू काय तेजू
बस बघा इथे मस्त कारंजे आहेत पाण्याचे, हे बनवले यांनी इथं. ओमा तिथं चढू नको, चल चल. आमचा ओमला आगाऊ झाला आहे, कुठेही चढायला बघतो. ते बघा स्टॅच्यू ऑफ युनिटी माझ्या समोरच आहे. आता मी तिथं जाणार आणि तिथला व्ह्यू तुम्हाला सगळा मस्त दाखवणार वरपर्यंत काय आहे असं. बघा मित्रांनो, स्टॅच्यू ऑफ युनिटी एक नंबर असं ठिकाण आहे बघण्यासाठी.
हे इटी आपल्याला तिकडून दिसत होत.
आता मी सगळे काय इथं ते बघू, तेवढा वेळ आहे तेवढ्यापर्यंत, मग इथून आम्ही पुढे निघू. ते आले होते पहिले इथे, पण आम्ही काही आलो नाही आजपर्यंत. मी पहिलं फर्स्ट टाइम इथं.
सगळं अलग करून टाकलं.
आता सगळं चेंज झालंय म्हणतायत ते, कारण की पहिले असं नव्हतं म्हणे. आता म्हणजे सुधारणा भरपूर झाल्या आहेत, त्यामुळे आता बघायला पण भारी वाटतंय. बघा मला आता खूपच भारी वाटतंय, कारण की एवढ्या वरती जायचं आणि तिथून सगळं बघायचं म्हटल्यावर विषय मोठा आहे. एका माणसाने राजला पकडला आणि त्याच्याकडनं फोटो काढून घेतोय फॅमिलीचा. म्हणजे बघा आमचा त्याचा त्याचा येऊन एकदम याच्यात त्याला कसं माहित पडतं या गोष्टी. हे बघा इथं चाल चालन थकू म्हणून त्यांनी भारी दादरे बनवलेत. म्हणजे लिफ्ट आहे, चालायची गरज नाही, ऑटोमॅटिक तिथपर्यंत घेऊन जाणार. वाटतं, त्यामुळे आता आईला मलाच हात धरून घ्यावा लागेल मध्ये. चालो मा, चाल ना मा, आणलं बाबा आईला काहीतरी बाबा बी आले.
चालू नका फक्त असं चाला. आता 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 ना चालू नको ना आई, चालू नको, चालू नको. हा थांब, चालू नको.
चल बा, गरज नाही मा. आई आमची लय घाबरते या गोष्टीला. काय हो आई, खालीवर होत नाही ते, इकडे पाय, खालीवर चालत नाही ते, मस्त आहे. माझ्या आईला घाबरते या गोष्टीसाठी, म्हणजे इथं जातच नाही, कारण की एक वेळा चेन्नईला त्यांचं त्या लिफ्टवरून त्यांची एक मैत्रीण पडून गेली होती, त्यामुळे ते तेव्हापासून कधी याचा वापर करत नाही. लिफ्टने जाऊ ना आता वरती मी. बघा आम्ही आलो आता स्टॅच्यू ऑफ युनिटी जो अशी भव्य दिव्य अशी एकदम उंच अशी सरदार वल्लभभाई पटेल यांची मूर्ती स्थापन केली बघा इथं गुजरातमध्ये. खूपच म्हणजे लयच मोठी अशी आहे. हा
तरी झालं पडतं वरे बसायला.
वरती ना मी आता चालतोय वरती. तर चला मित्रांनो, आता वरती कसं आहे ते आम्ही बघू. वरतून एरिया कसा दिसतो वरतून सगळा आजूबाजूचा.
तू उभी राह बाबा.
काढू आहे फोटो मस्त. अय राजा, आल्यानंतर काढू ना मग. अय आता ऊन येतो पर्यंत आल्यानंतर काढू. चला मध्ये असं एकदम गार असं वाटतंय बघा.
आल्यानंतर काढू चाल.
आणि बघा इथं कसं मस्त म्युझियम सारखं बनवलं यांनी सगळ्या, म्हणजे सगळ्यांची असे इथली संस्कृती दाखवली आहे, वन्य प्राणी दाखवले आहेत मस्त. आणि बघा सरदार वल्लभभाई पटेल यांची प्रतिमा पण इथं उभी केलेली आहे. आणि स्टॅच्यू ऑफ युनिटीचं एक छोटी प्रतिमा पण इथं उभी केली त्यांनी बघा.
काका, सगळ्यात उच्च मूर्ती आहे, सगळ्यात उच्च स्टॅच्यू आहे, सगळ्यात लांब.
हा हो, जगात जगात ना मग बघा सुंदर असं आहे आणि भव्य दिव्य असं मोठं म्युझियम सारखं दिसतंय बघा.
हा जगात.
एक नंबर. आई आई तेजू पण येते मागूनच. चाललं आता पुढे. म्हणजे बघायला येण्यासाठी इथं भरपूर काही आहे.
काका येताना फिरू आपण सगळे येताना.
आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सगळ्या आठवणी इथं जतन करून ठेवल्या त्यांनी. तर चला आम्ही आता चाललोय मध्ये. ओमा इकडनं इकडनं हो ओम्या बघा ठिकाणी सिक्युरिटी आहे आणि कमीत कमी पाच ते सहा ठिकाणी चेक केलं नाही ना राजा?
हा
पाच सहा ठिकाणी चेक केलं आमचं तिकीट. आणि हे तिकीट ते भेटलंय बघा.
हे तिकीट आहे.
प्रत्येकाला जसं जसं त्याच्या त्याचं स्कॅनर आहे, पण चांगली व्यवस्था आहे. मजा वाटते नाही तुला? आम्ही बसलोय आता लिफ्टमध्ये आणि जाणार आम्ही वरती. आता आता माहीत नाही किती वरती जायचंय ते. मस्त वाटतं ना बेटा? आता कुठे चाललोय आपण? डायरेक्ट वरती. हा इथं इथं आलो आम्ही आता वरती एकदम. आता बघू इथून. मला तर काही दिसत नाही कारण की सगळं बाहेरून दिसतं. पण आम्ही आता वरती आलो एकदम. अजून तर काही वाटतंय, परंतु बाहेरचा नजारा जो आहे तो एकदम बघा, म्हणजे खूप उंचावर आहे मी असं वाटतंय. बघा आता इथून हा व्ह्यू. आणि बघा ओमा बाजूला हो, तिकडे हात नको घालू बेटा, चल इकडे, असं नाही करू. हा खाली जायचं लगेच. चला झालं आमचं बघून. बघा साडेतीनशे रुपयात एवढं वरती येऊन बघितलं रायाची हाऊस ते.
अजून आहे ना, अजून
आणखी वरती कुठे?
हे काय इकडून
हा नाही, आता आजूबाजूचं फिरणे फक्त. म्हणजे एक वरतून येण्याचा अनुभव असतो. हा काय मागे तशी लाइटिंग मस्त चमकते इथं. तर लोक हा बघा इथं इथून बघा.
फक्त एवढंच एवढंच हे फक्त एवढंच फक्त फिरण्यासारखं बस.
हा
खाली बघ गुरु एवढं लोखंडाचं बनायला विचार करा.
हा पूर्ण लोखंडामध्ये सगळं बनवलंय बघा.
गुरु लोखंडाचं आहे बंद पण थांबव.
याचा जीव घाबरतोय.
चला आता झालं आमचं इथलं बघून, आता उतरतो मी खाली. इकडचं बघू जा, इकडे पण एक पार्ट आहे तो बघून घेतो. इकडनं
ही बॅक साईड, ही बॅक साईड, ही बॅक साईड.
हा नर्मदा, ही नर्मदा आहे, ही बॅक साईड आहे स्टॅच्यूची. ना त्या काळातल्या सगळ्या आठवणी लावून ठेवल्या आहेत बघा इथं. बघा सत्याग्रहाच्या काय म्हणजे आहे ते सगळे इथं. हे दोघं जण ग्रंथालयात येऊन अभ्यास करतात, अशी एकदम फ्रेम बनवली यांनी इथं. आणि आमचे दोन कार्टून बघा, बघा वल्लभभाई पटेल यांची बघा इथं मस्त कॅमेरा लावला आहे आणि टी व्हीमध्ये त्यांची माहिती दाखवतात. ते बाहेर काढण्यासाठी फोटो काढण्यासाठी लय जागा आहे ना ते काय. हा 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 ते पण आहे. सगळ्या म्हणजे गोष्ट सोडत नाही, मध्ये काय काय बघण्यासारखं ते सगळं बघतोय बघा.
पैसे तर
पैसे वसूल कसे होतील असा विचार करायचा. बघा किती सुंदर असं आहे, मस्त फ्रेम लावल्यात सगळे, म्हणजे मोहाची फुलं. त्यानंतर बघा हरिठा, हरा रंग, म्हणजे सगळे प्राणी, पक्षी, साप दाखवलेत बघा इथे. भारी वाटतंय बघून. इथल्या संस्कृतीविषयी म्हणजे माहिती लिहिलेली आहे सगळी. लोक म्हणजे त्यांची माणसं कशी राहतात गुजरातमध्ये, यांचे ते पुरातन काळातले चित्रकला आपण म्हणतो, आपल्याकडे काय म्हणतो म्हणजे हस्तकला, पेंटिंग. हे बघा इथं कोतवालिया,
हिंदी.
याच्यामध्ये माहिती. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या पायाजवळ चाललोय बघा आता. किती भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. आणि मी यांची इच्छा होती, ओय साई चाल रे, बायकोची पण इच्छा होती, माझी पण इच्छा आहे. आम्ही सगळे सगळे चाललो आता वरती मस्त पायाजवळ. आता एका बोटा एवढा सुद्धा माणूस नाही दिसत, इतक्यात जवळ आलोय मी. बघा किती अरे माझ्या डोकं गणगण करायला लागलं एवढी मोठी मूर्ती बघून ना. पाय जर एवढा मोठा आहे तर अंदाज करायला पाहिजे की मूर्ती केवढी मोठी म्हणून. एक चला चला झाला आमचं बघून इथून आता आम्ही चाललोय खाली. हा मी दोन मिनिटात रिटर्न. टाइमपास नको करू, लय लांब जायचंय आता आपल्याला. हो,
हॅलो मित्रांनो, आज मी आलोय स्टॅच्यू बघायला. हे बघ, स्टॅच्यू आहे पुढे.
मस्त आहे ना मोठा. हा, चला मग आता घरी. हा, ही भेटली मस्त बघा, ही फ्रीवाली.
चला.
इथून स्टॅच्यू ऑफ युनिटी पर्यंत येण्यासाठी पण जाण्यासाठी पण एक गाडी असते. खूपच भारी वाटते. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय. खूप लोक येतात इथं युनिटी बघ, स्टॅच्यू बघण्यासाठी. खरंच बघण्यासारखी जागा आहे, त्यामुळे लोक पण गर्दी भरपूर करतात बघा. तर चला मित्रांनो, आम्ही बघून झालाय टॅटू मस्त. बघा कसं गाडीमध्ये बसलोय ना, त्यामुळे गाडी जशी जशी जाते तसं टॅटू आम्हाला छोटा छोटा होत दिसतोय. खूपच म्हणजे आनंद वाटतोय मला आज.